प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
खटाव तालुका मिरज येथे श्री रेणुका देवीची यात्रा उत्साहात संपन्न. या यात्रेची जय्यत तयारी यात्रा कमिटी ग्रामपंचायत खटाव यांच्या वतीनं करण्यात आली होती. महाराष्ट्र व कर्नाटक सीमेलगत असणाऱ्या या यात्रेला मोठी परंपरा आहे. या यात्रेमध्ये जनावरांची मोठी उलाढाल होत असते. 4 दिवस चालणाऱ्या यात्रेमध्ये अनेक लहान मोठ्या व्यापाऱ्यांनी आपले स्टॉल बुक केले होते. येणाऱ्या भाविकांना यात्रेचा आनंद घेता यावा म्हणून खटावचे लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे, चेअरमन बाळासो व्हनन्नावर यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आलं होतं.
बोला.
मी लोकनियुक्त सरपंच रावसाहेब मल्लाप्पा बेडगे आहे. खटावची यात्रा हे मोठ्या प्रमाणात खिलाऱ्या जनावरांसाठी प्रसिद्ध असते. जनावरे पण मोठ्या प्रमाणात आलेलं आहे, व्यापारी पण मोठ्या प्रमाणात आलेले आहे, भक्तगण पण मोठ्या प्रमाणात यात्रेत आलेले आहे. यात्रेत CCTV कॅमेराची व्यवस्था केलेली आहे, पिण्याचे पाण्याची व्यवस्था केलेली आहे, ST बसेसची व्यवस्था केलेली आहे आणि सालाबादाप्रमाणे इथं भरपूर म्हणजे महिलाचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आणि सालाबादापेक्षाही भक्त लाखो भक्त उपस्थित आहेत आणि सगळं म्हणजे यात्रेत सगळं सोय केलेलं आहे. परत लाईटीचं उत्तम प्रकारे सोय केलेलं आहे, करमणुकीच्या कार्यक्रमाचं सोय केलेलं आहे आणि जनावरांना येणाऱ्या जनावरांना लसीचं वगैरे सगळं व्यवस्था केलेलं आहे सरकारी दवाखान्यातलं आणि यात्रा व्यवस्थित शांततेनं पार पडलेलं आहे.